नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आज आपण पाहणार आहोत जी केचे प्रश्न. तर आजचा पहिला प्रश्न आहे आपला, देवेंद्र फडणवीस यांनी किती वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली? तर एक वेळा, दोन वेळा, चार वेळा, तीन वेळा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो तीन वेळा. तर देवेंद्र फडणवीस यांनी तीन वेळा महाराष्ट्र मु-, मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. तर पुढचा प्रश्न मित्रांनो, सर्वाधिक वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ कोणत्या व्यक्तीने घेतली? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, यशवंतराव चव्हाण, शरद पवार. तर यात प्रश्नाचं उत्तर आहे शरद पवार यांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंधरावे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, नाना पटोले, राहुल नार्वेकर, हरिभाऊ बागडे, विजय वडेट्टीवार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राहुल नार्वेकर हे किती वेळा विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत? तर राहुल नार्वेकर हे दोन वेळा विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत. तर आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघाने कोणता दिवस जागतिक ध्यास दिवस म्हणून साजरा केला आहे? एकवीस जून, एकवीस जुलै, एकवीस नोव्हेंबर, एकवीस डिसेंबर. तर याचं उत्तर आहे एकवीस डिसेंबर. संयुक्त राष्ट्रसंघाने एकवीस डिसेंबर हा जागतिक ध्यास दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर इथं आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, सुजाता सैनिक, श्रीकर परदेशी, नितीन करीर आणि मनोज सैनिक. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो श्रीकर परदेशी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. गेटवे ऑफ इंडिया या बांधकामाला किती वर्ष पूर्ण झाली? तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, खास करून मुंबई पोलीस भरतीवाल्यांसाठी. पन्नास वर्ष, ऐंशी वर्ष, नव्वद वर्ष आणि शंभर वर्ष. तर याचं उत्तर आहे शंभर वर्ष. तर गेटवे ऑफ इंडिया या बांधकामाला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. पुढचा प्रश्न बघूयात मित्रांनो, खालीलपैकी I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचं उत्तर आहे, तुम्हाला सांगतो मी, अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूर हे I C सीचे तरवा सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. तर तुम्हाला क्रिकेटवरती पण काही प्रश्न विचारले जाऊ शकतात मित्रांनो. आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत.
पहिली स्त्री कादंबरीकार कोण आहे? बहिणाबाई चौधरी, ताराबाई शिंदे, किरणबेन, काळूबाई तांबेकर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो काळूबाई तांबेकर ही पहिली स्त्री कादंबरीकार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.